कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. नाफेडनं जसं सोयाबीन विकलं तसं आता सीसीआय खरेदी केलेला कापूस बाजारामध्ये विकताय. सध्या देशामध्ये सर्वाधिक कापसाचा स्टॉक हा सीसीआयकडेच आहे, त्यामुळे सीसीआयच्या कापूस विक्रीचा बाजारावर परिणाम होणारच होता. परंतु सीसीआयनं शेतकऱ्यांचा विचार करत आपल्या कापूस विक्रीचे भाव हे बाजारभावापेक्षा कमी ठेवलेच नाही, म्हणजेच बाजारभावापेक्षा जास्त भावात सीसीआयनं कापूस विकला. त्यामुळे झालं असं की आपल्या शेतकऱ्यांना जो बाजारामध्ये दर मिळत होता त्या दरावरती या सीसीआयच्या विक्रीचा कुठलाही परिणाम पहिल्या टप्प्यात तरी दिसून आला नाही. आता या पुढच्या काळामध्ये देखील सीसीआय कापूस विकणार आहे. मग या विक्रीचा दर नेमकं काय राहतो याचा परिणाम बाजारावरती आपल्याला दिसून येणार आहे. मग नेमकं सीसीआयच्या विक्रीचा परिणाम आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये कसा दिसेल, सीसीआयकडे सध्या कापूस किती आहे आणि सीसीआयने कापूस विक्रीचं धोरण नेमकं कसं आखावं याविषयी अभ्यासक काय म्हणतात याचाच आढावा आता आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता जसं सुरुवातीला सांगितलं की सीसीआयनं पहिल्या टप्प्यामधला आपला कापूस विकलाय. सीसीआयनं पहिल्या टप्प्यामध्ये ई लिलावाद्वारे जवळपास सात हजार शंभर गाठी कापसाची विक्री केली आहे. सीसीआयनं गेल्या हंगामातील आणि चालू हंगामातील जवळपास सहा लाख दोन हजार गाठी कापूस विक्रीसाठी निविदा मागवल्या होत्या. म्हणजे ई लिलावाद्वारे सहा लाख दोन हजार गाठी कापूस सीसीआय विकणार होतं. परंतु सीसीआयने एक काम केलं. सीसीआयनं आपल्या कापूस विक्रीची जी आधार किंमत आहे ती आधार किंमत जाहीर केली आणि ही किंमत सध्याच्या बाजारभावापेक्षा जास्त होती. मग नेमका सध्या बाजारभाव काय, जर आपण खंडीचा विचार केला तर सध्या खुल्या बाजारामध्ये कापूस खंडीचा भाव हा बावन्न हजार ते चोपन्न हजार रुपयांच्या दरम्यान होता. आता एक खंडी आपल्याला माहिती आहे की तीनशे छप्पन्न किलो रुईची असते. म्हणजे सीसीआय जो कापूस विकणार आहे तो कापूस रुई आहे, आपला कच्चा कापूस नाही आहे. कारण सीसीआयनं आपल्या शेतकऱ्याकडून जो कापूस खरेदी केला त्याचं लगेच जिनिंगमध्ये प्रोसेस केला आणि जिनिंगमध्ये प्रोसेस करून सरकी आणि रुई वेगळी केली, या रुईच्या गाठी तयार केल्या आणि या गाठी आता सीसीआय विकत आहे. आता खुल्या बाजारामध्ये या गाठीचा बाजारभाव हा बावन्न हजार ते चोपन्न हजार रुपयांच्या दरम्यान आहे. याच्यामध्ये आता आपल्याला माहिती आहे की कापसाची लांबी आणि गुणवत्तेप्रमाणे हा भाव मिळतोय. परंतु सीसीआयनं आपल्या कापूस विक्रीची आधार किंमत ही जवळपास चोपन्न हजार ते पंचावन्न हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान ठेवली होती. म्हणजेच खुल्या बाजारातील भावापेक्षा कमीत कमी दोन हजार ते अडीच हजार रुपयांच्या पेक्षा जास्त भाव हा सीसीआयनं ठेवला होता. त्यामुळे झालं असं की सीसीआयच्या पहिल्या टप्प्यातील लिलावामध्ये सीसीआयचा खूप कमी कापूस विकला गेला. म्हणजेच सहा लाख दोन हजार गाठी कापूस विकायचा होता, त्या तुलनेमध्ये केवळ सात हजार शंभर गाठी विकल्या गेल्या. यापैकी जवळपास सहा हजार आठशे गाठी या मिल्सने म्हणजे प्रक्रिया उद्योगाने खरेदी केल्या, तर उरलेल्या तीनशे गाठी व्यापाऱ्यांनी खरेदी केल्या होत्या. आता हे झालं सीसीआयच्या पहिल्या टप्प्यातील विक्रीचं, पण याचा बाजारावर कसा परिणाम होत गेला? जसं सुरुवातीला सांगितलं की सीसीआयनं बाजारभावापेक्षा जास्त दरात आपल्या कापसाची विक्री केली, त्यामुळं साहजिकच बाजारभावावरती याचा दबाव आला नाही, कारण सीसीआयचा विक्रीचा भाव हा बाजारभावापेक्षा जास्त होता. याचा आधार बाजाराला काहीसा मिळालेला दिसून येतोय, म्हणजे बाजार स्थिर राहिला. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वेगवेगळ्या घडामोडी सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापूस दबावात आहे.
देशात देखील कापूस मागणीमध्ये काहीशा अडचणी आहेत, त्यामुळं आपल्या बाजारभाव दबावात आहेत. परंतु सीसीआयने जर विक्रीचे बाजारभाव कमी केले असते तर सोयाबीनप्रमाणे आपले सो कापसाचे भाव देखील कमी झाले होते. आता आपण अनुभव घेतलाच की दोन दिवसांमध्ये आपल्या सोयाबीनचे भाव आणखीन जवळपास दोनशे रुपयांनी कमी झाले. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नाफेडने जे सोयाबीन खरेदी केलं ते कमी भावात बाजारात विकलं. सीसीआयनं तसं केलं नाही. जर सीसीआयनं तसं केलं असतं तर साहजिकच याचा दबाव आपल्याला खुल्या बाजारावरती दिसून आला असता, असं अभ्यासकांनी स्पष्ट केलं आहे. मग आता सीसीआयच्या कापूस विक्रीकडं नेमकं बाजाराचं लक्ष काय आहे आणि सीसीआयच्या विक्रीचा नेमका आपल्या बाजारावरती परिणाम का होणार आहे? त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या सीसीआयकडं सर्वाधिक कापसाचा स्टॉक आहे. आपण जर चालू हंगामाचा विचार केला तर आतापर्यंत बाजारात जवळपास दोनशे सोळा लाख गाठी कापसाची आवक झाली. म्हणजे फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत दोनशे सोळा लाख गाठी कापूस शेतकऱ्यांनी विकला होता. यापैकी तब्बल चौऱ्याण्णव लाख गाठी कापूस एकट्या सीसीआयनं खरेदी केला. म्हणजेच बाजारात दाखल झालेल्या म्हणजे शेतकऱ्यांनी विकलेल्या एकूण कापसापैकी जवळपास त्रेचाळीस टक्के कापूस सीसीआयनं खरेदी केलेला आहे आणि हा कापूस सीसीआयच्या गोडाऊनमध्ये साठवलेला आहे. त्यामुळं सीसीआय कापूस विकणारच आहे. आता देशामध्ये यंदा तीनशे एक लाख गाठींच्या दरम्यान उत्पादन होईल असा अंदाज कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचा आहे. तर गव्हर्नमेंटचा म्हणजे आपला सरकारचा अंदाज आहे की तीनशे लाख गाठींच्या दरम्यानच उत्पादन होईल. म्हणजेच यंदा उत्पादन कमी आहे, परंतु बाजारामध्ये आतापर्यंत जेवढा कापूस आला त्यापैकी जास्तीत जास्त कापूस हा सीसीआयकडे आहे. त्यामुळं सीसीआयच्या कापूस विक्रीला महत्त्व आलेलं आहे. जर सीसीआयनं कमी भावामध्ये कापूस विकला तर या पुढच्या काळामध्ये आपल्याला त्याचा दबाव दिसून येईल. पण सीसीआय तसं करताना दिसत नाही आहे. सीसीआयनं बाजारभावापेक्षा जास्त दरातच कापसाची विक्री सुरू ठेवलेली आहे आणि त्यामुळंच आपल्या खु बाजारामध्ये म्हणजे खुल्या बाजारात कापसाचे बाजारभाव सध्या तरी टिकून आहेत. आता सीसीआयनं या पुढच्या टप्प्यामध्ये देखील विक्रीचं असंच नियोजन करावं असं आवाहन अभ्यासकांनी केलं आहे. कारण सीसीआयचा पहिल्या टप्प्यात केवळ सात हजार शंभर गाठींची विक्री करता आली आहे. आता सीसीआयला जवळपास चौऱ्याण्णव पंच्याण्णव लाख गाठींची विक्री करायची आहे, म्हणजेच सीसीआयची विक्री खूप मोठी असणार आहे. आता बरं सीसीआय काही पुढच्या दोन तीन महिन्यांमध्ये हा कापूस विकेल का, असंही नाही. सीसीआय पुढच्या वर्षभर म्हणजे जवळपास पुढचा हंगाम चालू होईपर्यंत आणि त्यानंतर देखील सीसीआयमध्ये काहीसा स्टॉक राहू शकतो, अशी सीसीआयची विक्री असेल. परंतु सीसीआयनं जर समजा कापूस विक्रीचे बाजारभाव कमी केले तर याचा परिणाम थेट आपल्या बाजारावरती होईल. त्यामुळं सीसीआयनं पहिल्या विक्रीमध्ये जे धोरण राबवलं म्हणजे खुल्या बाजारामध्ये नेमका काय भाव आहे ते बघितलं आणि त्यापेक्षा जास्त भावामध्ये विक्री करण्याचं धोरण ठेवलं, त्यामुळं खुल्या बाजाराला आधार मिळतोय आणि हेच धोरण पुढच्या टप्प्यामध्ये देखील सीसीआयनं राबवावं. म्हणजे सीसीआयने या पुढच्या विक्रीमध्ये देखील एकतर खुल्या बाजारापेक्षा जास्त किंवा खुल्या बाजारामध्ये जो दर आहे त्या दरामध्ये तरी किमान विक्री करावी असं आवाहन अभ्यासकांनी केलं आहे. जर सीसीआयने असं केलं तर पुढच्या टप्प्यामध्ये सीसीआयच्या विक्रीचा दबाव खुल्या बाजारावर येणार नाही आणि दर टिकून राहण्यामध्ये मदत होईल असं आवाहन अभ्यासक करतायत.
आता पहिल्या टप्प्यात तर सीसीआयनं शेतकऱ्यांचा विचार केला, खुल्या बाजारामध्ये जे शेतकरी विक्री करणार आहेत त्यांचा विचार केला. आता पुढच्या टप्प्यामध्ये सीसीआय नेमकं असं करणार का हे आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये कळेलच. परंतु सध्या सीसीआयनं जे काही धोरण राबवलं त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.